नमस्कार, मी विजय आणि तुमचे स्वागत करतो PostMaster Vijay या यूट्यूब चॅनलवर. IPPBचे मोबाईल बँकिंग ॲप चालू करण्यासाठी आपल्याला काही गोष्टींची गरज पडणार आहेत आणि त्या म्हणजे IPPB खात्याचा अकाउंट नंबर, कस्टमर ID आणि खातेदाराची संपूर्ण जन्मतारीख आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. बऱ्याच व्यक्तींकडे पोस्ट ऑफिसकडून मिळालेल्या लाल कार्डवर 03111ने सुरू होणारा अकाउंट नंबर व 60ने सुरू होणारा किफ ID म्हणजेच कस्टमर ID लिहिलेला आहे. परंतु ज्यांच्याकडे अकाउंट नंबर किंवा कस्टमर ID नाही त्यांच्यासाठी कस्टमर ID कसा मिळवायचा याबद्दल एक व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आणि महत्त्वाचे म्हणजे IPPB खात्याला जो मोबाईल नंबर लिंक केलेला आहे त्याच मोबाईलमध्ये IPPBचे मोबाईल बँकिंग ॲप चालू करायचे आहे. तर चला मंडळी, पाहूया IPPB mobile banking कसे चालू करून घ्यायचे. सर्वात पहिल्यांदा आपल्या मोबाईलमधील प्ले स्टोअरमध्ये जाऊन आपल्याला सर्चमध्ये IPPB mobile banking असे सर्च करायचे आहे. त्यानंतर आपणापुढे IPPB mobile बँकिंगचे ॲप येईल, ते ॲप इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. त्यानंतर इन्स्टॉल झाल्यावर हे ॲप ओपन करून आपल्याला सर्व परमिशन्स द्यायचे आहेत. त्यानंतर लॉग इन नाव या बटनावर क्लिक करून सिम कार्ड व्हेरीफाय करून घ्यायचे आहे. जेही सिम कार्ड असेल त्याला टिक करून खाली दिलेल्या बॉक्समध्ये टिक करून स्टार्ट SMS व्हेरिफिकेशनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर ॲटोमॅटिक तुमचा मोबाईल नंबर व्हेरीफाय केला जाईल. त्यानंतर अकाउंट नंबरच्या बॉक्समध्ये 03111ने सुरू होणारा अकाउंट नंबर टाकायचा आहे. त्याखाली 60ने सुरू होणारा कस्टमर ID टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायची आहे. डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करताना सर्वात पहिल्यांदा आपले जन्मवर्ष सिलेक्ट करायचे आहे. जन्मवर्ष सिलेक्ट झाल्यानंतर आपल्याला महिना सिलेक्ट करायचा आहे व त्यानंतर जन्मतारीख सिलेक्ट करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला रजिस्टरवर क्लिक करून सर्व डिटेल्स चेक करायचे आहेत व त्याच्यानंतर एक 4 अंकाचा MPIN set करायचा आहे. हा MPIN आपल्याला लॉग इनसाठी लागणार आहे. खाली पण तोच रिएंटरमध्ये पिन टाकायचा आहे व सेट MPINवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्यासमोर असे 4 प्रश्न येतील, त्या प्रश्नांची आपल्याला उत्तरे द्यायची आहेत. या प्रश्नांची उत्तरे लक्षात ठेवायची आहेत. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, what is the place of your birth, त्या प्रश्नाचे उत्तर लिहायचे आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, what is the first school that you have, त्या प्रश्नात आपल्या पहिल्या शाळेचे नाव लिहायचे आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, what is the name of your favourite friend, त्यानंतर आपल्या फेवरेट मित्राचे नाव लिहायचे आहे. शेवटचा प्रश्न आहे, आपल्या एखाद्या आवडत्या शिक्षकाचे नाव, तर आवडत्या शिक्षकाचे नाव लिहायचे आहे व लॉग इन करायचे आहे. त्यानंतर एक ॲटोमॅटिक OTP घेतला जाईल. त्यानंतर लॉग इन बटनावर क्लिक करायचे आहे व आपण सेट केलेला आहे 4 अंकाचा MPIN टाकायचा आहे. अशा प्रकारचा एक मेसेज येत असेल, please enable device location, proceed with login. तर आपल्या मोबाईलचे लोकेशन चालू करून घ्यायचे आहे.
व त्यानंतर Login करण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशा प्रकारे तुमचे ॲप चालू होऊन जाईल. धन्यवाद.